shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात रक्तदाब वाढवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मेफेटरमाइन सेफ्टी औषधाची तस्करी आणि नशेसाठी वापर होत असल्याचा गंभीर प्रकार कोतवाली पोलिसांनी उघडकीस आणला आहे. माळीवाडा परिसरातून 2 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून या औषधाच्या 7 बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकारामुळे शहरात औषधांच्या अवैध व्यापाराचे मोठे रॅकेट सक्रिय असल्याचे शक्यता पोलिसांनी व्यक्त केले. सुरत ते चेन्नई हा 1600 किलोमीटर लांबीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामार्ग असून त्यापैकी सुमारे 481 किलोमीटरचा भाग महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यातून जाणार आहे. या रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणात औद्योगिक विकास होणार आहे. या रस्त्याच्या बाजूला महाराष्ट्र शासनाने जागा करून संपादन क्लस्टर औद्योगिक लॉजिस्टिक पार्क उभे केल्यास पाचही जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळणार असल्याचे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले. महानगरपालिका प्रशासनाने शहरातील 15 अधिधोकादायक अवस्थेतील इमारती पाडण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. यात बहुतांश इमारती मध्य शहरातील आहे, त्यातील काहींचा वापरही सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी या इमारती उतारावून घेण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी बांधकाम विभागाला दिले आहे. नागरिकांनी धोकादायक अवस्थेतील इमारती स्वतःहून काढून घ्यावेत, अन्यथा महानगरपालिका कारवाई करून काढतील असा इशारा त्यांनी दिला. दरम्यान पावसाळ्यापूर्वी नाले सफाई पूर्ण करा, ड्रेजिंग लाईन दुरुस्तीची कामे पूर्ण करा अशा सूचनाही त्यांनी दिल्या. अहिल्यानगर करमाळा रस्त्यावर शिराढोण गावाच्या हद्दीत माळवाडी परिसरात गुरुवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास ट्रक व दुचाकीच्या भीषण अपघातात तरुणाचा मृत्यू झाला. प्रवीण भगवान वाघ असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी ट्रक चालक धरमपाल शंकरलाल शर्मा याच्या विरोधात अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेलच्या वेल्डिंगचे पैसे मागितल्याने एका वेल्डरवर मारहाण करण्यात आली असून त्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. शिवार येथे हॉटेल पारिजात समोर गुरुवारी 12 वाजता ही घटना घडली. एजाज अहमद शेख यांनी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.